भाजप कार्यालय वाडा येथे वाडा मंडळाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत यांच्या सूचनेनुसार भारतीय जनता पार्टी वाडा मंडळाच्या वतीने मंगळवार दिनांक 9 रोजी जिल्हा मध्यवर्ती कार्यालय वाडा येथे योजनांची माहिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. राज्याचा अर्थसंकल्प, राष्ट्रपती अभिभाषण वाचन, लाडकी बहीण योजना यांच्यासह विविध योजनांची विस्तृत माहिती प्रवक्ते जितेंद्र डाकी यांनी यावेळी दिली. तर प्रत्येक बुधवार मतदार नोंदणीबाबत सविस्तर मार्गदर्शन नेते हरिश्चंद्र भोये यांनी केले. या कार्यक्रमप्रसंगी माहिती देताना भाजप वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील म्हणाले की, आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या समाजासाठी काय काय योजना आहेत यांची माहिती आज देण्यात आली. तसे प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला सूचित केले गेले आहे की लाडकी बहीण योजनेसाठी गावागावामध्ये प्रत्येक बूथवरती जाऊन लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरून प्रत्येक भगिनींना सहकार्य करा, जेणेकरून यापासून कोणीही वंचित राहू नये. या योजनेचा सर्व भगिनींना लाभ मिळाला पाहिजे. तसेच आजच्या कार्यक्रमप्रसंगी तालुक्यातील युवा कार्यकारिणीही यावेळी जाहीर करण्यात आली. पदवीधर मतदारसंघात देखील अशा प्रकारे चांगले नियोजन असल्याकारणाने निरंजन डावखरे यांना देखील मोठा मताधिक्य वाडा तालुक्यात मिळाला. अशा प्रकारे पक्ष संघटनेला विश्वासात घेतल्यानंतर नक्कीच कार्यक्रम चांगले होत असतात, असे विचार तालुकाध्यक्ष मंगेश पाटील यांनी याप्रसंगी मांडले. या बैठकीत ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे, तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, ज्योती भोये, ज्येष्ठ नेत्या शुभांगी उतेकर, माजी गटनेते महेश देरकर, सरचिटणीस रोहन पाटील, कुणाल साळवी, महिला आघाडीच्या जिल्हा सरचिटणीस अर्चना भोईर, मेघना पाटील, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा अंकिता दुबेले, नगरसेविका अंजनी पाटील, अंचिता भगत, दिनेश पांडे, भालचंद्र कासार, सतीश भोईर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष नितीन घरत, वासुदेव पाटील, हर्षद खांबेकर आदी मान्यवरांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
50 मतदार आपण वाढवू शकतो. नवीन आपल्या काही ताई आल्या असतील, लग्न होऊन आल्या असतील, आताच आपण काम केलं निवडणुकीचं, त्यामध्ये ज्यांची नावं राहिली असतील चुकून, ह्या सगळ्यांचं शोधून आणि त्या ठिकाणी नाव नोंदवून घ्यावं, अशा प्रकारची विनंती तुम्हाला मी करतो आणि ह्या कामासाठी तुम्हाला शुभेच्छा देऊन.